मी मध्य तरी आमच्या अनिल शिजोरींबरोबर एकदा एका ठिकाणी गेलो होतो त्याचं नाव नाही सांगत म्हणून त्या गावात लोडशेडिंग पण लोडशेडिंगला पण काय अर्थ नाही म्हणजे अठ्ठेचाळीस तास पाणी तुमच्या वीज यायची नाही वगैरे वगैरे असं मधून नाला दोन बाजूला दोन घरं आणि वाईट अवस्था त्या गावात एक मी टाकी पाहिली आणि मी विचार करत होतो की माझ्या शालेय जीवनामध्ये मी पहिल्यांदा पाहिलेला भ्रष्टाचारी ग्रामपंचायत अत्यंत भ्रष्टाचारी ग्रामपंचायत मी शालेय जीवनामध्ये पाहिलेली ती म्हणजे रामगड ग्रामपंचायत रामगड ग्रामपंचायत पाहिले तुम्ही शोले बदली पाहिले त्या गावात सर्वात श्रीमंत ठाकूर आहे ज्याच्या घरात लाईट नाही आहे पण गावा त्या गावात टाकी आहे त्या ठाकूरचा बाप चढवणार पाणी त्या शालेय जीवनामध्ये पहिली पाहिलेली ग्रामपंचायत आहे भ्रष्टाचारी ग्रामपंचायत त्या गावात गेल्यावर मी जेव्हा ती टाकी पाहिली तेव्हा मला तीच आठवली रामगडची म्हटलं इथे पाणी कोण वरती पर त्या पाण्याला काही नव्हतं म्हणजे त्या टाकीला असल्या प्रकारच्या गोष्टी मला असं वाटतं माझ्या महाराष्ट्र सैनिकाकडनं माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कुठच्याही माणसाकडनं होता कामा नाहीत त्या गावात गेल्यानंतर अगोदरच्या पिढ्यांमधल्या लोकांना असं वाटलं पाहिजे अरे काम करावं तर ह्या लोकांनी न्याय तर करू नये